हजारो नागरिकांच्या उपस्थितीत प्रचंड शक्ती प्रदर्शन करत अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी भरला उमेदवारीचा अर्ज. महायुती महाविकास आघाडीच्या नेत्यांना भरली धडकी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीपदादा शेळके यांनी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी महिलांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. दरम्यान बुलढाणा शहरातून शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. खरं तर काल महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आणि अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सभा घेऊन शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तेवढीच नागरिकांची गर्दी आज देखील पाहायला मिळाल्याने बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीत काट्यांची टक्कर होण्यात असल्याचे चित्र निर्माण झाले आहे.
मी आधी सांगितलं की हे सगळं जे तोडफोडीचं राजकारण आहे याच्यामुळं मतदार गोंधळलेला आहे आणि त्यातल्या त्यात आमचा जिल्हा 50 वर्ष विकासामध्ये मागं आहे. 35 वर्ष राखीव वर्गामध्ये इथली जागा होती. 15 वर्षापूर्वी विद्यमान खासदार त्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं, पण या 50 वर्षामध्ये ठोस काम झालेलं नाही. आम्ही पश्चिम महाराष्ट्राचा किंवा इतर राज्यांचा जेव्हा विचार करतो तर फार तुलना आमच्यामध्ये होते की विकासाचा अनुशेष आमच्याकडे फार मोठा आहे आणि शेतमालाच्या भावाचा प्रश्न जो आहे तर त्यावर खासदारांनी तोंड उघडलं पाहिजे, आयात निर्यातीच्या धोरणावर खासदारांनी बोललं पाहिजे किंवा जिल्ह्याला एखादं पॅकेज मिळवून द्यायला पाहिजे होतं, ही लोकांची भावना आहे. म्हणजे शेतमालाचे भाव, पॅकेज, पीक विमा आणि सोबत वेगवेगळ्या क्षेत्राचा विकास या बाबतीत लोक माझ्याशी संवाद साधतात. मला असं वाटतं की कोण्या पक्षापेक्षा आणि कोण्या व्यक्तीपेक्षा जो मागासलेपणाचा कलंक आहे तो मला पुसायचा आहे. त्याच्यामुळं व्यक्ती किंवा विचारधारेपेक्षा मी माझं विजन घेऊन जातो आहे. तुम्ही सगळे लोक बघता की सातत्यानं सकारात्मक राजकारण मी केलेलं आहे आणि मला वाटतं की माझ्या चळवळीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाची ही चळवळ आहे. सकारात्मक विचार माझे आहेत की या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास निधी जो आहे तो आरोग्य, शिक्षण, पांधन रस्ते, MIDC या बाबतीत खर्च झाला पाहिजे, त्यावर काम झालं पाहिजे, त्याच्यासाठीची माझी लढाई आहे.